राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
18 महिला बचत गटामधील महिलांना या योजनेमुळे रोजगार उपलब्ध झालेला आहे. मनपाने यामध्ये पुढाकार घेऊन चांगला उपक्रम राबवलेला आहे. माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील. आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी माधवनगर रोड येथील जलशुद्धीकरण केंद्र सांगली येथे मनपा महिला बचत गट यांना 9 इलेक्ट्रिक घंटागाडी लोकार्पण राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते माननीय खासदार विशाल पाटील, माननीय इद्रिस नाईकवाडी, माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या उपस्थितीत करण्यात आले. केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाल जनजीविका योजना अंतर्गत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला महिला बचत गटाकरिता 9 वाहने प्राप्त झालेली आहेत. या योजनेअंतर्गत 18 महिलांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. एक वाहन चालक तर एक सहाय्यक असे एकूण 18 महिलांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. वाहन चालवण्याचे प्रशिक्षण मनपाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. वाहने परवाने प्राप्त झाल्याने सर्व वाहनचालक प्रशिक्षित झालेले असून मनपाच्या सेवेत कार्यरत होत आहेत. या गाड्यांमार्फत शहरातील कचरा संकलन करण्यात येणार आहे. या कामी उपायुक्त स्मृती पाटील यांनी विशेष पुढाकार घेतलेला आहे. महाराष्ट्रातील एकूण 5 महानगरपालिकांना सदरच्या गाड्या प्राप्त झालेल्या असून यापैकी आपल्या महापालिकेला सदर गाड्या प्राप्त झाल्या आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, प्रकल्प प्रमुख ज्योती सरवदे, श्रीमती सवाखडे, बचत गटाच्या सदस्या इत्यादी उपस्थित होते.